ही ह्या केसमध्ये तुम्ही आता जसं सजेस्ट करता मी उद्या तुम्हाला पत्र
साहेब, विषयाला धरून बोलतो मी, लहानाचा मोठा इथं झाला. कंटेनर जातात, अजून एक पण या रस्ता नाही. इथून मच्छी मार्केटपासून फॉरवर्डला एक पण ॲक्सिडेंट नाही. पण ऐका ना साहेब, आता कंटेनर जातात, ट्रॅफिक लागते, ते फक्त एक दुपारी लागते, दोन वाजता शाळा सुरू असताना, संध्याकाळी लागते ऑफिस सुटत असताना.
ऍक्सिडेंटचा विषय नाही.
पर्यायी मार्ग तुमचा तुम्ही ठीक आहे, तुम्हाला मोठा करा असतो तो वेगळा बघा, पण सध्या आम्हाला तरी आम्हाला वाटत नाही का रस्ता रुंद व्हावा इथं. म्हणजे आमची मागणी साहेब, बरोबर आहे.
नाही, काय प्रॉब्लेम नाही ना.
ॲज it is जे आहे ते गाळे तसं तुम्ही आमची
ते रुंद नाही हो, रुंद जर करायचं मुळात तुम्हाला मधला जेवढा दहा मीटरचा पोर्शन हे आहे ना, रुंद आहे ना, तेवढा आहे तो मिळतोच आहे ना.
मिळतोच ना साहेब. देशामध्ये जर कायद्याचं राज्य असतं ना आणि कायद्याप्रमाणे जे चाललं असतं ना, त्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी घडली नसती.
हा हा
कुठेतरी कायद्यामध्ये पळवाट काढायला लागते आणि जनतेचा आणि प्रशासनाचा जुळून
काहीतरी
आता मी तुम्हाला आता तुमच्या
घ्यायला लागतो, लक्षात ठेवा साहेब.
पोट पाण्याचा विचार करायला पाहिजे,
सगळ्यांसमोर सांगतो ना की बुवा कोणाचं काय नुकसान होणार नाही,
हा
तेवढंच पाहिजे आम्हाला.
प्रॉपर हे करा.
ते म्हणतात आमचं तेच म्हणणं आहे ना.
साहेब, तुमच्याकडनं
मग ते
अरे ते
साहेब तुमच्याकडनं हीच ग्वाही पाहिजे आम्हाला,
शेड तोडतं म्हणजे भर पावसामध्ये साहेब सगळे गाड्या बंद होणार ना.
हे बघा, त्यांचा सांगण्याचा उद्देश बरोबर आहे, पण ते जे तुमचं हे झालं ना, ते काय सांगताय, ते काय म्हणतात, समजा तिथून जेव्हा जर एवढं अंतर ठेवलं आणि तिथून झाला समजा आता डबल गाड्या मोठ्या गाड्या गेल्या तर त्या गाड्या घासून ती जी शेड जो पता समजा जर तो तीन फूट बाहेर आलाय बाबा.
कुणाचंही नुकसान होता कामा नये.
साहेब, तो नुकसान आम्ही सहन करू, सहन करू साहेब.
अरे ऐका ना, त्यांचा सांगण्याचा उद्देश तो आहे, ते हे करत नाही.
साहेब, हा हे ऑप्शन घ्या ना. हेवी व्हेकल जे आहेत ना, कंटेनर तुमचे आहेत किंवा टँकर बिंकर आहेत, ते पराडे मार्गे किंवा सावळा मार्गे येतात,
हा हा माझ्या माझ्या हातात
दादा, तो प्रश्न ना आपला, आपला प्रश्न काय आहे?
तरी पण आपण काहीतरी आता
ऑलरेडी मी पत्र दिलंय, पण ते माझ्या हातात आहे.
आमचा एकच प्रश्न
गाळे तुटले नाही पाहिजेत. हो, उत्पन्नाचं साधन इथे
मुद्द्या मुद्द्यावर आमचे
गाळे कोणी तोड, अरे पण तुम्हाला गाळे तोडतो कोणी
दुसरं काहीच नाहीये.
नाही
सांगितलं?
यांनी सांगितलं, सरांनी सांगितलं.
लाईन बरं, आमच्या समोर यांना विचारा तुम्ही.
तुम्ही विचारा सर, तुम्ही त्यांना विचारा, तुम्ही त्यांना विचारा, नाही तर एवढी पब्लिक आणि लोकल
अहो, इथे आमच्या इथे दुसरं काही उत्पन्नाचं साधन नाही
बरं, असं असं
लोकल
मुलांचं.
एक मिनिट, हे बघा, आपण कोलाहल झाला तर त्यातनं काय विषय निघणार नाही.
आता ते बोलले, आता साहेबांनी स्पष्ट केलं भूमिका. नाही ना, बरं सांगतो.
मी तुम्हाला क्लिअर सांगतो, कोणाचा काय विषय काय होत नाही. आम्ही प्रॉपर रस्ता करणार आणि हे होणार.
बस
त्याने तुम्हाला सांगण्याचा उद्देश त्यांचा एवढाच आहे की ते शेडला गाडी घासून जाईल तर तो पत्रा तुटेल. हे त्यांचं हे त्यांचं सांगण्याचा उद्देश.
साहेब, थोडा नुकसान सर करू आम्ही.
त्याने एक मिनिट तुम्ही शांत बसा, एक एक मिनिट तुम्ही एक अजिबात शांत राहा.
नको पण.
तुमचं तुमची बाजू मी काय आहे ते मला कळलं, मी त्यांना सांगतो.
बरोबर, त्यांना समज
हा एवढाच विषय आहे. आम्ही तुम्हाला प्रॉपर हे करून देतो आणि कमीत कमी प्रॉब्लेम होईल, तुम्ही कोऑपरेट करा, हे होईल.
साहेब. आणि ते शंभर टक्के
साहेब, एक मिनिट
आम्ही कायमची
साहेब. आणि ह्यांना सांगा की जसा तो ते सिद्धेश्वरी कॉर्नरला गेलाय ना, फक्त एक पॅच मारला तेवढा आणि ते सोडून दिलाय.
साहेब, एक मिनिट.
नाही नाही त्या परत
तिथे बघा तुम्ही कसं काय परिस्थिती झाली तिथं.
अरे दादा, तो विषय नाही ना आपला,
आता गाळ्यांचं घ्या ना, गाळ्यांचं.
अरे तो जाऊ दे ना, आता आपला विषय तसाच करतील.
विषय नाहीच ना.
आज तो सहा महिने आला तिथे पॅच तसाच पडलाय,
तुम्हाला आहे.
गाळ्यांचं घ्या, नाही गाळ्यांचं घ्या, रोड आता
तसाच पॅच आपल्या मारून गेले. अरे पहिले विषय आपला घ्या ना गाड्यांचा.
गाडी तीस आता एकदम तो
हा बरोबर.
तो विषय नाही हे बघा साहेब, ठीक आहे, हे
अतिरेकी नाही करत ना हे लोक.
साहेबांनी क्लिअर केलेलं आहे आता.
थांब रे, हे समजून सांगत असताना रस्ता बनवतो परत असं नको व्हायला का तुमच्या जेसीबी तिथं लागला पाहिजे, अशी गावी आम्हाला नको पाहिजे.
काय काय काय
तर तुम्ही आम्हाला सांगितलं प्रकरण समजून की असं मीटर होणार आहे, असं मीटर होणार आहे, तिथं तीन मीटर होणार आहे. पण ते करत असताना आमचा जो गाळे सर्व स्थानिक आहेत आणि सर्व लोकांच्या आमची जमिनी एकत्रित केलेली आहे.
पोट पाणी त्याच्यावरच आहे साहेब सगळ्यांचा.
आमचा उदरनिर्वाहाचा पण पर्याय नाही, इथं लोकांना नोकऱ्या नाही, तर ते पुढे काय करत असताना तिथं आमच्या दुकानाला कुठंही जेसीबीचा धक्का लागला नाही पाहिजे. बस बस.
आता हे मला एक सांगा, तिथे आता कुठेतरी तो माती काढतो किंवा काय करतो मुवमेंटला याला त्याला, तो चुकून त्याचा लागू शकतो ना.
ते थांबणार तर तेवढंच ठीक आहे. ते ते नाही, ते म्हणा चुकून समजतं साहेब.
ते ते आम्ही.
तर तुम्ही म्हणाल
नाही
त्या साहेब
तिथे
नाही नाही, चुकून
चुकून लागू दे ना.
असं होतं असं कसं?
अहो,
दुसरा एक मुद्दा आता तो आता मोरे आहेत ना,
हा.
बाउंड्रा फक्त ना काय
तुम्हाला राऊत साहेबांनी काय सांगितलं होतं साहेब?
चुकून नाही, चुकून आम्ही आहोत तिथे.
आपले एम I D राऊत साहेब, बरोबर आहे.
हा हा काय तेवढं
त्या दिवशी आम्ही तुमची मीटिंग पण घेतली,
आता आलं तर आलं तर
अरे
बरोबर आहे.
बघा ना.
बाबा हे बघ.
ऐका ना, राऊत साहेबांनी स्वतः तुम्हाला आम्ही लाईनवर घेतला, तर राऊत साहेबांना तुम्ही काय बोलले का ते मोरा साफच करून दिले ते तुम्हाला मोरा द्यायला तयार, तुम्ही टाकायला काय तयार नाही?
टाकून द्या आम्हाला. आज जो पी डब्ल्यू डी जो आहे इथं दांड आपटा जो रोड करायला घेतलेला आहे त्याच्यामध्ये मोहोपाडा शहरामधून इथं हा जो रोड जातोय, रोड नवीन होत असताना रोडच्या दोन्ही साईडला तिथल्या स्थानिक लोकांचे गाळे आहेत आणि त्या स्थानिक लोकांचे गाळे असल्यामुळे त्यांचा पोटाचा उदरनिर्वाह, काही लोकांना रोजगार भेटतो. पण या पी डब्ल्यू डीच्या मनामध्ये थोडीशी काळी बुद्धी आली आणि काही त्यांचे मनमानी अधिकारी त्यांना असं वाटलं का ह्याच्यापासून आपला दोन पैसे सुटतील आणि प्रत्येक म्हणजे त्या गाळेवाल्यांना भीती दाखवून की आम्ही तुमचा गाळा मोडणार आहे आणि बाबा तुमच्याकडून आम्हाला काय लाभलं होईल अशी त्यांची वृत्ती होती. पण आम्ही सर्व स्थानिक गाळेधारक एकत्र होऊन पी डब्ल्यू डीचे अधिकाऱ्यांनी त्या जागेवर बोलून त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की बाबा तुम्ही रस्ता बनवा, रस्ता बनवत असताना आमचा विरोध नाही आहे, पण रस्ता बनवत असताना दोन्ही साईडला जे गाळे आहेत ते गाळ्यांना कुठल्याही प्रकारचा धक्का लागला नाही पाहिजे, कारण त्यांचा त्याच्यावर उदरनिर्वाह आहे, त्यांची भरपाई आहे, त्यांचा रोजगार चालतोय. तशा प्रकारे साहेबांनी आमची मागणी कबूल केली. आणि दुसरी आम्ही अशी मागणी केली की ज्या मोऱ्या आहेत दानापटा रोडला त्या मोऱ्या पण साफ करून द्या, त्या मोऱ्या पण साफ करून द्यायची ती कबुली दिलेली आहे. अशा प्रकारे स्थानिक जो लोक एकत्र येऊन जो त्यांचा जो डाव होता गाळे तोडण्याचा किंवा अजून का त्यांचा वेगळ्या मनामध्ये साध्य असेल तर ते आम्ही त्यांचं साध्य ते मोडून टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे आमच्या एकजुटीमुळे आमच्या इकडे स्थानिक नागरिकांचा एक प्रकारे छोटासा काही आहे तो विजय झालेला आहे. हां, आणि तशी पण तशी आम्हाला कदम साहेब पण गाडी दिलेली आहे की तुमच्या कुठल्याच गाड्याला धक्का लागणार नाही, त्यामुळे त्यांच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि आम्ही गाळेधारक सर्वजण आनंदित आहे आणि त्यांना जो लागेल तो सहकार्य आम्ही करायला तयार आहे.
धन्यवाद.